तर नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण रेसिपी करणार आहोत ती म्हणजे मसूरच्या डाळीचा डाळ कांदा. खूप सोपी रेसिपी आहे आणि एकदम सिंपल पद्धतीने आहे, कोणत्याच मसाल्याचा जास्त वापर केलेला नाही आणि दिसताना पण एकदम भारी दिसते आणि खाताना तर याच्यावर अप्रतिम लागते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इकडे सर्वप्रथम मी अर्धी वाटी मसूरची डाळ घेतली आहे आणि बारीक चिरलेला कांदा आहे. तर इकडं आहे तर ती मसूरची डाळच्या ऐवजी तुम्ही तूर डाळ पण घेऊ शकता, मूग डाळ पण घेऊ शकता आणि सेम अशीच प्रोसेस करायची आहे. त्याची समजा तूर डाळ जर तुम्हाला बनवायची असेल तर त्याची किंवा मूग डाळीचा बनवायचा असेल डाळ कांदा तर त्याची. तर चला आता काय करते, इकडं मी मसूरची डाळ आहे ना स्वच्छ धुवून घेते आणि मसूरच्या डाळीचा डाळ कांदा खूप सुंदर लागतो, त्यामुळे हा नक्की तुम्ही ट्राय करा. छान अशी दोन पाण्याने मी मसूरची डाळ धुवून घेतली, कढईमध्ये तेल गरम केलं आणि आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे मोहरी. मोहरी टाकायचं, जिरं टाकायचं आणि लगेच याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा थोडा जास्तच टाकायचा कारण आपण याच्यामध्ये कोणत्याच मसाल्याचा वापर करणार नाही किंवा लसूण खोबरं वगैरे आहे ना याचा कशाचाच वापर करायचा नाही किंवा एक्स्ट्राचे काही मसाले असतील त्याचा पण वापर करायचा नाही. तर आता चांगला कांदा भाजून घेते मी तेल सुटेपर्यंत. कांदा टाकायचा, चांगला भाजून घ्यायचा की आता कांदा भाजला की याच्यामध्ये टाकायचं ते म्हणजे काळं तिखट. काळं तिखट आता नेहमी आपण टाकतो ना त्याच्यापेक्षा थोडं जास्त टाकायचं. आता मी नेहमी पाऊण चमचा टाकते, आता मी इथे 1.5 चमचा टाकला आहे कारण थोडं तिखटाला डाळीचं जर कोणतंही भाजी असेल त्याच्यामध्ये तिखट जास्त करायचं म्हणजे ती चवीला खूप सुंदर लागते त्यासाठी. आता इथे तुम्ही लाल तिखट टाकलं तरी तुम्ही 1 चमचा रेग्युलरपेक्षा जास्त टाकायचा, असं करा. आता याच्यामध्ये टाकणार आहे ते म्हणजे मी 1 चमचा ज्वारीचं पीठ. तर ज्वारीच्या पिठामुळे खूप भाजी आहे तर ती मिळून येते, एकदम घट्ट अशी दिसते त्यासाठी. आता तेल पण छान सुटले आणि पीठ टाकलं आणि ते पण चांगलं मी आता भाजून घेतलं तेलामध्ये. आता याच्यामध्ये लगेच टाकायची ती म्हणजे मसूरची डाळ आहे ना, ती मसूरची डाळ टाकली ना की लगेच परतून घ्यायचं ते. आणि याच्यामध्ये आपण एकदम कमी पाण्याचा वापर करणार आहे आणि एकदम असे जास्त कच्ची पण नाही, जास्त असे म्हणजे जास्त शिजवायचे नाही ही भाजी टिफिनसाठी देणार असाल तर खूप सुंदर लागते अशी थोडीशी अर्ध कच्ची ठेवली की. तर आता इकडं मी आवश्यकतेनुसार पाणी ओतते. तर आता मी याच्यामध्ये आहे ना मला पाऊण ग्लास पाणी लागलं आहे, जास्त पाणी नाही ओतलं मी, तर पाऊण ग्लास पाणी ओतलं याच्यामध्ये आणि आता हे चांगलं शिजवून घ्यायचं. तर ही भाजी आहे ना ही थोडी अशी कच्ची जरी असेल ना अर्ध कच्ची तशीच खूप सुंदर लागते. आणि आहे ना जास्त त्याचा गाळ केला ना तर तशी काय ती बरोबर लागत नाही. तर आता इकडे त्याच्या चवीपुरतं मीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि आता असं 1-2 वेळा चांगलं हलवून घेतलं उकळी फुटले की. आता उकळी फुटले की हलवून घेतलं. आता थोडं पाणी आटलं, थोडं शिजलं की याच्यामध्ये लगेच कोथिंबीर टाकायची, छान असं मिक्स करून घ्यायचं.
आणि छान असं मिक्स करून घेतलं की लगेच डाळ आता बऱ्यापैकी शिजत आली आहे आपली. थोडं झाकण ठेवून एक वाफ घेऊन द्यायची याला. छान असं झाकण ठेवून एक वाफ घेतली आणि इकडे बघू शकता छान असा डाळ कांदा आपला तयार झाला आहे. जसा हवा तसा झाला आहे, तेल पण छान सुटलं आहे. अगदी भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खाण्यासाठी उत्तम लागतो. एकदम सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. जास्त कोणत्याहीच मसाल्याचा जास्त वापर केला नाही, काही नाही, फक्त घरामध्ये जेवढे अवेलेबल आहे आपले साधे इंग्रेडियंट्स त्याच्यात वापर करूनच मी ही रेसिपी बनवलेली आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर लागते. थोडं सांगायचं तर त्यामध्ये तुम्ही तिखट थोडं जास्त टाका, कारण त्याशिवाय त्या भाज्याला चव चांगली लागत नाही.
तर चला कशी वाटली?
म्हणून रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.